आज चांदूर बाजार येथे प्रधानमंत्री भारतीय जनऔषध केंद्रावर 11वा जनऔषध दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जनऔषधी योजनेचा अधिकाधिक लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर अनिल बोंडे यांनी केले आहे.
प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि स्वास्थ्यमंत्री JP Naddaji यांच्या पुढाकाराने जनऔषधी केंद्र आज भारतीय जनऔषध दिवसाच्या निमित्तानं चांदूर बाजार येथे पहिलं जनौषधी केंद्र सुरू झालं आहे आणि या जनौषधी केंद्राच्या माध्यमातून उच्च प्रतीचे औषधं आणि शस्त्रक्रियेसाठी लागणाऱ्या गोष्टी ह्या कमी पैशामध्ये, अतिशय कमी म्हणजे 50% 90% कमी पैशामध्ये रुग्णांना प्राप्त होणार आहे. आतापर्यंत भारतातल्या रुग्णांनी 30,000 कोटी रुपयाची बचत केली आहे आणि 15,000 केंद्र सुरू झाले आहे. आणि आजच्या जनौषधी दिवसाच्या दिवशी चांदूर बाजार या तालुक्याच्या ठिकाणी पहिलं केंद्र आमच्या भगिनी payalchoudhary या संचालिका आहे त्यांच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. एकीकडे महिलांना रोजगार, एकीकडे सुशिक्षितांना रोजगार आणि रुग्णांना कमी पैशामध्ये औषधं आणि शस्त्रक्रियेची सामुग्री, ह्या दोन्ही गोष्टी माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि स्वास्थ्यमंत्री JP Naddaji यांनी साधले आहे आणि त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन करतो आणि रुग्णांतर्फे आभार व्यक्त करतो.
महिला दिवस निमित्त माननीय अनिल बोंडे सर हे यांच्या उपस्थितीत मी जनौषधी केंद्राची सुरुवात केली आहे. आज माझा पहिला दिवस आहे.
प्रधानमंत्री जनऔषधी योजना सर्वसामान्य नागरिकांसाठी उपयुक्त ठरत असून नागरिकांनी या योजनेचा अधिकाधिक लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.